नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी गावात आजही अखंड वारीची परंपरा, जोग महाराजांच्या पदस्पर्शाने पावनभूमीत भक्तीचा संगम. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी. आधुनिकतेच्या युगातही पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी गावाने आपल्या समृद्ध धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपल्या आहेत. गेले तब्बल 35 वर्षे या पिंपरी गावात पायवारीची अर्थात पायी दिंडीची परंपरा आजही तेवढ्याच उत्साहात आणि श्रद्धेने कायम आहे. श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर ते श्री क्षेत्र देहू, देहू ते पंढरपूर जोग महाराज प्रासादिक दिंडी या नावाने ही दिंडी ओळखली जाते आणि विशेष म्हणजे ती संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील दिंडी क्रमांक 49च्या अगदी बरोबर चालते. या पायी वारीत चालणाऱ्या अनेक वारकऱ्यांनी आपले अनुभव सांगितले.
या दिंडीची स्थापना 1993 पासून या ठिकाणी झालेली आहे. 1993 पासून ही दिंडी पंढरपूरच्या पायवारीमध्ये, आषाढी वारीमध्ये दरवर्षी आपल्या सर्व वारकऱ्यांच्या समवेत या ठिकाणी सहभाग घेत असते. या दिंडीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना पंढरपूरची वारी, अतिशय निर्मळ वारी, अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी देण्यात येत आहे.
रामकृष्ण हरी. जोग महाराज प्रासादिक दिंडी यांच्या माध्यमातून 1993 सालापासून ही दिंडी स्थापन झालेली आहे आणि दिंडीमध्ये सर्व धर्म समभाव, हे सगळे वारकरी असतात. भेदभाव हा काही कुठल्या प्रकारचा नाहीये. दुसरी गोष्ट, ही जी ट्रक आम्ही केलेली आहे, दोन ट्रकची एकच ट्रक केलेली आहे. त्याच्यात आम्ही बाकीचे सगळे बॉक्स बनवलेले आहे, सगळं आधुनिक पद्धतीचे सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
जे या परंपरेची खोली आणि महत्त्व अधोरेखित करते. या दिंडीला जोग महाराज प्रासादिक दिंडी असे नाव असण्याचे एक खास कारण आहे. ह.भ.प. जोग महाराज हे मुळातच पिंपरी येथे वास्तव्यास होते. त्यांच्याच कारकिर्दीमध्ये त्यांनी गावातील पवित्र पवनेश्वर महादेव मंदिराची स्थापना केली, ज्यामुळे गावाच्या आध्यात्मिक परंपरेला एक नवा आयाम मिळाला. जोग महाराजांचे गावातील प्रत्येक व्यक्तीकडे, विशेषतः ते कसे भक्तिभावाने राहतील याकडे अतिशय बारीक लक्ष होते. त्यांच्या संस्कारांचा आणि शिकवणीचा प्रभाव आजही गावातील भक्तिमय वातावरणात स्पष्ट दिसतो. या परंपरेचे सर्वात सुंदर वैशिष्ट्य म्हणजे पिंपरी गावामध्ये अनेक जाती, धर्माचे आणि विविध पंथांचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. हे सर्व लोक कोणतीही भिंती न ठेवता अतिशय भक्तिभावाने या वारी सोहळ्याला पूर्ण करतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐकोनी कोपेल शंभू. याच संतवचनानुसार पिंपरी गावकरी एकत्र येऊन भक्तीचा हा सोहळा अनुभवतात.
गावात अतिशय सुरेख आणि सुंदर असे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, जिथे विठुमाऊलीच्या दर्शनाने मन प्रसन्न होते. तसेच मंदिराच्या अगदी समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची आसनावर बसलेली सुबक अशी मूर्ती आहे, जी गावाच्या गौरवशाली परंपरेची साक्ष देते. विशेष म्हणजे पिंपरी चिंचवड शहराजवळच असलेल्या श्री क्षेत्र आळंदीला पिंपरी गावातून दरवर्षी कार्तिकी एकादशीला देखील एक स्वतंत्र पायीवारी काढली जाते. ही परंपरा गावातील आध्यात्मिक ओढ आणि वारकरी संप्रदायावरील निष्ठेचे आणखी एक प्रतीक आहे. या दिंडीला योग्य दिशा देण्यासाठी आणि नियोजनासाठी काही प्रमुख व्यक्तींनी पुढाकार घेतला आहे.
गेल्या 35 वर्षापासून जोग महाराज प्रासादिक दिंडी ही चालू झालेली आहे आणि आमच्या पिंपरी गावातनं ही दिंडी दरवर्षी जाते. ही दिंडीची सुरुवात स्वर्गीय एकनाथराव नाणेकर आणि स्वर्गीय चिंदाजी गोलांडे मामा यांच्या सहकार्यातनं, त्यांच्या आशीर्वादातनं ही दिंडी सुरू झालेली आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून पायीवारी ही दिंडी देहू ते पंढरपूर अशी जाते. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबरोबर ही दिंडी जात असते आणि जवळपास आता 200 लोक या दिंडीमध्ये पायवारी करतात. महिला आहेत, पुरुष आहेत आणि तरुण मुलं देखील आहेत.
दिंडीचे अध्यक्ष म्हणून आनंदा महादू कापसे हे काम पाहतात, तर दिंडीचे सेक्रेटरी म्हणून जयवंत अनंतराव शिंदे हे कार्य करत आहेत. पायी दिंडीतील वारकऱ्यांशी संपर्क साधण्याचे महत्त्वाचे काम संदेश चिंधाजी गोलांडे हे जबाबदारीने सांभाळतात. विशेष म्हणजे या दिंडीची सुरुवात चिंताजी गोलांडे मामा यांनी केली आहे, ज्यामुळे ही परंपरा आज इतकी वर्षे अखंड सुरू आहे. या वारीमध्ये केवळ ज्येष्ठ नागरिकच नव्हे, तर अनेक तरुण तरुणी उत्साहाने सहभागी झालेले दिसतात.
नमस्कार, माझं नाव ईशान गोडसे. मी पिंपळे सौदागरमध्ये राहतो आणि मागच्या वर्षीपासून मी या दिंडीचा भाग आहे. मागच्या वर्षीपासूनच पंढरपूरपर्यंत मी वारी केलेली. खूपच छान अनुभव होता आणि म्हणून मी याही वर्षी आलोय. मला खरंच असं वाटतं प्रत्येक तरुणाने यावं दिंडीमध्ये. जो काही आनंद असतो, जे काही समाधान आपल्याला वारी करून मिळतं ते अनुभवलं पाहिजे. नक्की या, खूप छान वाटेल. रामकृष्ण हरी.
काही महिला भगिनींनीही वारीतील त्यांचे अनुभव सांगितले.
पुष्पा रमेश भुतडा. संत कृपा झाली, इमारत फळा आली, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. ह्या तुकाराम महाराजांच्या ह्याप्रमाणे आमची ही जोग महाराज दिंडी व्यवस्थित चालते आणि ह्या दिंडीचे संस्थापक मामा गोलांडे इतके व्यवस्थित करून घ्यायचे आणि त्यांचा मुलगा आता संदेश गव्हाणे गोलांडे हा सुद्धा व्यवस्थित करून घेतो. आमच्या वारीत सगळे भजन कीर्तन सगळे करणारे आहेत आणि सगळे वारीत व्यवस्थित चालतात, भजन कीर्तन करतात, कोणीही मागं थांबत नाही आणि ह्या वारीत व्यवस्थित परमार्थ घडतो.
तर दोन तरुणांनी वारीच्या प्रवासातील आपले अविस्मरणीय क्षण मांडले. टाळ, मृदंगाच्या गजरात आणि अभंगांच्या सुमधुर स्वरात ते वारीचा अनुभव घेतात, जे वारीची लोकप्रियता आणि युवा पिढीतील श्रद्धेची भावना दर्शवते.
पिंपरी गाव हे सांप्रदायिक क्षेत्रातही खूप नावलौकिक मिळवलेले आहे. गावात सावता महाराजांचे मंदिर, हनुमान मंदिर, महालक्ष्मी मंदिर यांसारखी अनेक प्राचीन मंदिरे आहेत, ज्यामुळे हे गाव संपूर्ण पंचक्रोशीमध्ये धार्मिक आणि सांप्रदायिक कार्यांसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिरांच्या जोडीला वारकऱ्यांचे अनुभव आणि त्यांच्या कथा या वारीला अधिक चैतन्यमय बनवतात. अशा प्रकारे पिंपरी गाव आजही आपल्या समृद्ध परंपरा, धार्मिक सलोखा आणि भक्तीच्या बळावर महाराष्ट्राच्या वारी सोहळ्यात आपले एक महत्त्वाचे स्थान टिकवून आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.